हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सोमवती अमावस्येला पितृदोष दूर करण्यासाठी कोणते पाच उपाय करावे याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सु व्हिडिओला सुरुवात करूया. सोमवती अमावस्येला दान अवश्य करा, कारण दान केल्याने मोक्षाचे दरवाजे उघडतात. येत्या सोमवारी म्हणजेच आठ एप्रिल रोजी सोमवती अमावस्या आहे. या अमावस्येला भगवान शंकरांची पूजा केली जाते. त्याचबरोबर सोमवती अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात, जीवनात प्रगती होते. जर तुम्हाला पितृदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय करावेत ते माहीत नसेल तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ते बघू. तुमच्या आयुष्यात कधीही पशुपक्ष्यांना छळू नका. असहाय्य व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेष म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्रा, कावळा, गाय, म्हैस यांच्यासारख्या जीवांचा अपमान करू नये. अमावस्येला पशुपक्ष्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करावी. असे केल्याने पितृ प्रसन्न होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळे तीळ नक्की दान करावे. यामुळे सुद्धा तुमचे पितृदोष दूर होतील. तसेच त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. तुमच्या जीवनात प्रगतीही वा होईल. तुम्ही काळे तीळ मंदिरात देखील दान करू शकता. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकरांची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीला तुळशीची पाने, सिंदूर, शंख, नारळ आणि केतकीचे फूल अर्पण करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करावं. त्यामुळे तुमची आर्थिक समस्यांपासून सुटका होऊ शकते. आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदान फार महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितराचे अतुष्ट आत्मेही तुष्ट होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी महादेवांची पूजा केल्यानंतर शिवगायत्री मंत्र ओम नमो तत्पुरुषाय विद्महे महादेवाय च धीमही तन्नो रुद्र प्रचोदयात किमान एकशे आठ वेळा जप करावा. हा उपाय पूर्ण श्रावण महिन्यात केल्यास उत्तम पितृदोषासह कुंडलीतील सर्व ग्रह दोष दूर होतात दूर होतात आणि सोमवती अमावस्येच्या दिवशीही हा मंत्र जप करावा. सोमवती अमावस्येला सकाळी स्नान करून पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाच्या मुळास पाणी टाकावे आणि दूध अर्पण करावे. जानवे अर्पण करावं. तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. एकशे आठ वेळा पिंपळाच्या झाडाभोवती फेरी मारावी. या उपायाने पितृदोष दूर होतो. पूर्वज प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात.
सोमवती अमावस्येला भगवान शिवाची पूजा करावी. त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा उच्चार करताना भोलेनाथाला एकवीस मदार किंवा आक फुले अर्पण करावीत. याचसोबत बेलपत्र, धतुरा, दूध, दही यांनी पूजा करावी. पितृदोष दूर होण्यासाठी भगवान शंकरांची प्रार्थना करावी. तुमचे सर्व त्रास आणि समस्या दूर होतील. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवती अमावस्येला कुत्रा, गाय, कावळा इत्यादींना भोजन अर्पण करावे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांचा आशीर्वाद मिळवायचा हा सर्वात सोपा उपाय आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास करून पूजा करावी. असे शक्य नसेल तर किमान मांसाहार करू नये. हे नियम पाळल्यास तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट कार्यक्षम होईलच, तसेच तुम्हाला पैशाचीही अडचण होणार नाही. सोमवती अमावस्येच्या दिवशी जवळच्या झाडांवर बसलेल्या कावळ्यांना व तळावरील मासोळ्यांना तांदूळ व तुपाने तयार केलेला लाडू खाऊ घालावा. याने पितृदोष दूर होतो. पितृदोष दूर करण्यासाठी दक्षिण दिशेला धुनी लावावी व खीर अर्पित करावी. पितृदोष शांतीसाठी अमावस्येच्या व्यतिरिक्त दर शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. सोमवती अमावस्येला एका ब्राह्मणाला भोजन व दक्षिणा किंवा वस्त्रदान केल्याने पितृदोष दूर होतात. सोमवती अमावस्येला निंब मंत्र जप करावा. अमावस्येला आध्यात्मिक चिंतन व पूजन अर्चन करणे उत्तम मानलं जातं. सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करायचे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.